गाडी अशा हल्ली दोन तीन माणसांनी धरून न्यायचं, त्रास व्हायला लागला. दोन दिवसाला इंजेक्शन चालू होतं आणि ती गाडी अशी त्रास चालू
हं.
हल्ली तरी सहन होत नाही.
असताना हल्ली तरी सहन होत नव्हता, असं वाटायचं एवढा त्रास होत होता.
एवढा त्रास होता. अं, चालताना दोघांनी धरून आणलं होतं सुरुवातीला तुम्हाला इथे येताना?
हो. हा,
हो, सुरुवात
सुरुवातीला घरी पण तशीच परिस्थिती होती,
सुरुवातीला. घरी पण तशीच परिस्थिती.
घरी.
हालचाल करताच येत नव्हती स्वतः.
खाटावरती आणि खुर्चीवरती दोन तीन महिने पूर्ण जेवण, आंघोळ आणि बेडवर रेस्ट, बेडवरच होतं सगळं.
किती महिने?
दोन तीन महिने, तीन महिने होतं पूर्ण.
तीन महिने पूर्ण जागेवर.
जागेवर होतं सगळं, म्हणजे जेवण पण जागेवर.
हा, पूर्ण जागेवर होतं. जेवण पण जागेवर.
जेवण जागे, नॉर्मल हालचाल, पण त्रास लय होतो.
आता हं.
खाली बसता येत नव्हतं, खुर्चीवरती जेवण आणि झोपूनच बेडवरतीच होते.
आता सध्याची कंडिशन काय?
आता चालता येतं, बसता येतं.
हां हां हां. आता काही त्रास वाटत नाही.
आता काही त्रास होत नाही. मणक्याचा त्रास होत होता, गादी सरकली होती, चालता येत नव्हतं कसंच.
हं.
चार वर्षापासून त्रास होता.
बर.
आणि पुण्यात त्या दहा पंधरा दिवस होते, तिथं भरपूर पैसे घालवले. ऑपरेशन करा म्हणत होते प्रत्येक डॉक्टर, पण इथं आल्याच्या नंतर चालता यायला लागलं व्यवस्थित.
हं. हं.
फरक मला आठ पहिल्या थेरपीत नॉर्मल फरक दाखवला होता दहा टक्के, आता नव्वद टक्के क्लिअर.
हं.